नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज मस्तपैकी माझा बड्डे झाला. <laughs> घरच्यांनी केला आपला. छान केक कापून झालेला आहे. मस्त गुलाब मिळालेला आहे. इकडे आहेत फुगे, छानपैकी फुगे. आत्ताच केक ती सगळं कापलं. बघू शकता, असा केक आणलेला आहे. केक इकडं आहेत आपले आवडीचे माझे लाडू आणि इकडं आहे आपलं हॅपी बर्थडे. छानपैकी मस्त झाला, छान वाटलं. आपल्यासाठी घरचे करतात एवढे मस्त वाटतं. चला, आणि आज छान बेत पण केलेला, मस्तपैकी पनीर केलं, पनीर ते केलंय मस्तपैकी. चला या सगळे जेवायला. छान इकडे टी व्ही पण चालू आहे.